हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलवरती. तर आज आहे धनत्रयोदशी, तर सगळ्यांना धनत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर रात्री दिवाळीची सजावट तर बऱ्यापैकी झालेली, तर छोटे छोटे आकाशकंदील आणलेले, ते लावायचे थोडे बाकी होते. तर इथे हे इकडे हॉलमध्ये सगळे लावून घेतात आहे. तर इथे बघा आकाशकंदील सगळे छोटे छोटे लावून घेतलेले खूप.
ए पप्पांना पण थांब इकडे बा.
केस बसले नाही.
आईला कर.
तर इथे मी छोटीशी रांगोळी काढलेली बघा. तर मी तो सारखा घरात आत बाहेर आत बाहेर नाचत असतो, त्यामुळे मग म्हटलं विस्कटण्यापेक्षा छोटीशीच रांगोळी काढावी. आणि इथे त्यांनी मस्त असे आकाशकंदील लावून घेतले छोटे छोटे. आणि एक मिनिट तुम्हाला गॅलरीमधला दाखवते. गॅलरीमध्ये बघा लाईटिंग किती भारी वाटते आणि इथला आकाशकंदीलमध्ये लाईट लावले खूप छान अशी वाटते. आणि इथला मी थोडंसं चेंजेस केले. तर ह्यांनी इथे भरपूर अशी मुंबईवरनं खरेदी करून आणलेली आणि हे इथे सगळ्यां आम्हाला दोघांना एक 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 दाखवत होते. तर आम्ही परवा दिवशी मार्केटमध्ये गेलेलो, मी तुझे बड्डेचे कपडे घ्यायचे होते तेव्हा. तर मी त्यांना तिथे म्हटलं की दोनच ड्रेस बस झाले, पण तेव्हा मी त्यांना घ्यायला दिलं नाही. तर दुसऱ्या दिवशी मुंबईला गेले तर मला न विचारता त्यांनी बघा इथे दोन कॉर्ड सेट आणलेत, एक टी शर्ट आणले प्लस एक शर्ट पण आणले. ही त्याची एवढी खरेदी करून आलेत ते आज. आणि ते त्याच्यासोबत माझे पण घेऊन आले दोन कॉर्ड सेट माझ्यासाठी पण. कपडे वगैरे एवढे कपडे होतात ना की आपण कुठे बाहेर वगैरे जायचं म्हटलं तरी खरेदी करत राहतो कंटिन्यू. आणि हा आहे त्यांचा cord set.
Mumbai famous Mohanlal मिठाईवाले.
अंगात आहे मला कसं टाकाय थ्री. ओ बापरे, खतरनाक.
वाव, छान आहे रे. हात खाली करा. मस्त.
या चला या. One two three four start.
Wow, मस्त रे मी तू.
मस्त आहे. वन टू थ्री स्टार्ट या.
ये वाव, मस्त आहे रे टी शर्ट, छानच वाटते मी तू. ये
कर चालू. One two three start.
Wow, मस्त रे.
मी तुला भरपूर दिवसांनी म्हणजे थार गाडी खूप आवडते त्याला. तर मी आज मार्केटला गेलेली, तर त्याला ना मी थार छोटीवाली घेऊन आली. आपण थोडक्यात त्याचं एक्सप्रेशन बघूयात.
डोळे बंद कर, डोळे बंद कर, डोळे बंद कर पहिला.
तो काय तर आणलंय बघ, तो बॉक्स आहे बघ. इथे बॉक्स आहे बघ, इथे बॉक्स आहे बघ काहीतरी.
बघा सगळं माझं सरप्राईज आठवण करू नको असं.
इथे आहे तो हातात बॉक्स आहे बघ.
मी त्या खाली बस, खाली बस.
बस खाली बस.
पाहिजे का नको सांग. सरळ बस, डोळे बंद कर. मी तू
खोल. काय आहे? काय आहे? काय आहे? काय आहे? आ थार आहे. ओपन कर,
थार.
ओपन कर, खोल बरं, दाखव. आवडली? ओपन कर.
वाव. बघू.
मेटलमध्ये.
छान आहे रे.
थांब थांब. हा, रिमोट नाही चालवायची, त्याच्यात चालवायची. थांब थांब.
हा रॉक्स आहे का?
याचा दरवाजा पण उघडतो.
पैसा नाही.
दातो दातो.
हा बघ, दोन्ही दरवाजे उघडतात.
हा रे.
आणि हा मागचा इकडचा काचेचा हे बघ, दोन्ही दरवाजा उघडतो.
तो पण उघडतो. मी तर बघ.
हे नाही उघडत. तू लहान नाही ना,
मी तू कोणती गाडी आहे सांग बरं. ती आवडली तुला?
त्याला ही त्याला ही नाही आवडली.
दाखव मला, दाखव.
त्याला कुठली आवडली माहिती आहे का?
राहू दे.
चला घ्या. ना आलं.
तू गाडीत कुठे बसणार? डिक्कीत. तुला एवढ्याशा तुला एवढ्याशा गाडीत त्या डिक्कीत जागा व्हायचा का? ओपन कर. हे बघ, मी तुझी डिक्की पण ओपन होते का? हे बघा,
हा फोन केला ना, हा मिस कॉल पडला.
आवडली का? हं? ए? हं? कबाब आणलाय मस्त सीख कबाब आणि चिकन तंदूर.
हम्म खातोय. गाडीची पार्टी सेलिब्रेशन
मी तुझ्या थारची पार्टी. ग्रीन चटणी.
ग्रीन.
हा बघा, नुसत्या माझ्या व्हिडिओचं वाटोळं करायला बसलेला असतो हा एक माणूस.
हो तर
काहीतरी काहीतरी त्याला बोलायचं असतं.
अडीच हजार
माझ्या याने अडीच हजार रुपये घेतले तर अजून दिले नाही उसने. <laughs> मागते तर देत पण नाही आणि म्हणतो कुठले.
अडीच हजार लोकांना सबस्क्रायबर सांगा नाही.
कसं आहे मी तू? बस इकडे बघ. कुठे गेलेलास रे आज? गाडी आणे कुणाची? हो, क्या क्या लेके आए हो?
नंगा हो गया नंगा.
क्या क्या लेके आए हो?
नंगा हो नंगा. Cot set, cot set.
किती आणले?
This is one.
किती आणले आहेत?
Four. This is three shirt.
बाप रे,
This is shirt, T shirt. Okay.
काय हो एवढे सारे?
This is your.
मला पण
This is your.
दिवाळीचं गिफ्ट आहे की काय?
This is your gift. This is ऐसा.
ओहो
ये लोग ऐसा है, ऐसा.
बाप रे.
ये मी त्याचं ये लवकर चल.
हा काय खाल्लंस भाऊ?
हा. बोखाला.
मला काय आणलंस? मला काय आणलंस?
केक आणले.
कुठे आहे केक? ते हे मीच दिलंय खाऊ तुला, हा मीच खाऊ दिलाय आणि तू म्हणतेस की मी आणले तुला.
केक आणले.
हा इथे काय लागलं तुझ्या भाऊ? काय झालं? हे काय लागलं? हे काय लागलं?
बॉ बॉ लागला बॉ.
हा आणि हे काय लागलं पायाला? हे हाताला काय लागलं? हे काय लागलं पायाला? हा ग, काय केलंस ते?
हे बघ. कोणते केले?
कशाला खांजू केली? गदडी खांजू करते.
दोघे गालो.
हा
दोघे गालो.
कुणाच्या?
बोलले मला.
माझा बॉल आहे. दे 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 ग.
जा. नाही. मजा आहे बोल.
माझ्या दादाचा बॉल आहे.
हं?
माझ्या दादाचा बॉल आहे तो.
हं?
हां दे दे ना.
चुप चुप नाही ना.
माझ्या दादाचा आहे ग तो.
चुप.
दादा कुणाचा आहे?
दादा, दादा कुठे आहे? दादा बाया.
दादा कुठे? बाहेर आहे ना?
हा.
दादा कुणाचा आहे?
त्याच्यामध्ये.
नाही ग, माझा दादा आहे.
हात.
कशी कशी हट. आ माझ्या दादाला बोलतेस आणि सांगतेस. हे पायाला काय केलेस?
कोणतू केली.
गदडी खांजू करते नाही का नाही? पडशील तिकडनं बाई, यो बाई.
बोल बाजे मला.
बॉल जाऊ तिकडे.
इकडे बघ, इकडे बस. समा समा ए समडे समडे इकडे बघ.
दे ना दादा बोल. दे दादा.
ए कर कर कुकू बघ दादा कसा करतोय ते बघ.
घरात बरोबर.
आ
चला ठीक आहे.
ओ रिमोट घ्या हातात ना.
बोल बेटा.
त्यांची भांडणं चालली ते.
लाईट आहे की?
कसं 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 दादाला मारतेस? हा दादाला मारतेस नाही का शाने?
हे काय?
आता बारा वाजल्यात ना, ही पोरगी आता खेळायला आली. हा ते जोर भरलाय केवढा बघ खेळायला. अगं मस्ती मस्ती किती चालले, किती मस्ती चालले समडे.
नाच बघू, नाच पिल्ला, इकडे बघ.
एक नंबर तुझी कंबर हे चाल शेकी शेकी है. ते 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 ते. कुठली दांडीर विरात राहिले <laughs> समे काय ग? ती बघा समे इकडे बघ.
हे इथं हा
तर समीचा पप्पा तिच्या खूप मागे लागलेला घरी घेऊन जायला, पण तिला नाचायचंच होतं. एकदम उशिरा आले आणि तिला बराच वेळ असं खेळायचं होतं. तर असा होता माझा आजचा दिवस. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील नक्की दाबा पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. तोपर्यंत बाय बाय.